गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Marathi Vlogger Mayuri. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे आमचं किचन गार्डन. हे पा, सकाळी सकाळी कोवळ्या उन्हामध्ये सासूबाई आणि सासरे इकडं आलेली आहे. काय करताय अक्का?
गवत काढते.
आम्ही सासूबाईंना अक्का म्हणतो. त्यांना खूप हौस आहे शेतीची. तिकडे सासरे पाणी देऊ राहिलेत, तुम्ही पाहू शकता. काय काय लावलंय मामा?
वाल, चुका, वांगे, भेंडी, घोसाळे, गवार, कारले, लसूण.
पा, एवढं सगळं काही त्यांनी किचन गार्डनमध्ये लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला आपण पाहूया सगळं कसं आलेलं आहे. इकडे गवती चहा लावलेला आहे. इथे मेथी पेरलेली आहे, खूप छान मेथी आली आहे. पुदिना, ही वांग्याची रोपं आहेत, खूप छान आली आहेत. त्याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा आहे. आता वांगी लागतील सटीला. आमच्या ह्याच्यातली येतात की नाही हे माहीत नाही. मध्ये एक दोन आली होती, थोडी फुलं पण आली आहेत. मिरची, लसूण, पालकचं बी टाकलंय, शेपू आहे, आंबट चुका, टमॅटोची रोपं, आणखी त्याला टमॅटो आलेली नाही आहे. इकडे वाल लावलेला आहे. हे थोडंसं वातावरणामुळे त्याची पानं पिवळी झालेली आहेत, पण बरीचशी फुलं आलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता वालाच्या शेंगाही येऊ राहिल्यात. आम्ही ह्याला कसलेही फवारे वगैरे वापरत नाही. जे हायजेनिक शेती म्हणतात ना, जे येईल ते तसंच. इथे कारल्याचं आहे. इकडे पाहू शकता घोसाळ्याचा वेल लावलेला आहे, त्याला छोटी छोटी घोसाळी आलेले आहेत. दोन तीन घोसाळे आलेत, पण आम्ही खूप तोडली आहेत. इकडे लसूण लावलेला आहे, लसणामध्ये पण मेथी आहे. इथे एक शेवग्याचं झाड आहे मोठं, त्यालाही खूप शेंगा येतात. असं आमचं हे छोटंसं किचन गार्डन बनवलेलं आहे. सासऱ्यांना खूप हौस आहे शेतीची, तसंच ते भाजीपाल्यासोबत खूप छान छान रेसिपीही बनवतात. त्यांना लावायचीही हौस आहे आणि खूप छान छान बनवतातही. त्यांचाही नक्कीच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल.
कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला आमचं छोटंसं किचन गार्डन? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडलाच असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.